सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आलेलो आहोत. या ठिकाणी बराच मोठा समाज हा मच्छीमारीवर जगत आहे. यातील एक कामगार आणि मत्स्य व्यवसाय करणारे आपल्या समोर आहेत. आता त्यांच्या सायकलने ते चाललेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या आणि जरी हा भाग असला तरी हा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. या ठिकाणी आपण कुठे चाललेला आहात आणि काय करता? हे सायकल वगैरे काय आहे?
नमस्कार, मी ना आता डॅम आपला डॅममध्ये मच्छीमार करायला चाललेलो आहे. पारंपरिक व्यवसाय आमचा मच्छीमारीचा. आम्ही मच्छीमार करतो. पूर्ण समाज जेवढे लोक आम्ही कमीत कमी 2-4 20,000 25,000 कुटुंब आहे आणि त्याच्यात 2-3 लाख लोक आहे. तेवढे मच्छीमारी करतात आणि आपली उपजीविका भागवितात. पारंपरिक व्यवसाय.
तुम्ही फक्त फक्त मासेमारीचाच व्यवसाय करता की मासे वाढवता सुद्धा? कसे मासे कसे वाढवता?
मासे वाढवतो आम्ही सर. वीज टाकीतो त्याच्यात. पारंपरिक व्यवसाय आमचा. त्याच्यात वीज टाकून साऱ्यांचा उपजीविका भागवितो त्याच्यात पोटापाणीचं.
सध्या काय अडचण चालू आहे तुमची?
सध्या अडचण अशी चालू आहे साहेब, ते सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहे का, त्याच्या बाबतीत ते सौर ऊर्जा प्रकल्प होऊ लागलेले, त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये गेलो, धरणे आंदोलन केले, आंदोलनं केले, त्याच्यात अजून काही पर्याय निघलेला नाही.
सध्या काम चालू आहे की बंद आहे तुमचं?
चालू आहे सर.
बरं, ओके. लोकसभा मतदारसंघ गेल्या 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आणि या ठिकाणी पैठणमध्ये प्रचंड मोठं नाथसागर हे आशिया खंडातलं धरण आहे. या धरणावर पैठण परिसर असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, हा धरणाच्या कडेला असलेला जेवढा परिसर आहे त्यामध्ये हजारो कुटुंबीय आहेत की ज्यांचा उदरनिर्वाह हा प्रामुख्यानं मासेमारीवर चालतो. त्यासाठी बीजारोपण करणं आणि केवळ त्यांचे कुटुंब चालतात असं नाही, अनेक पक्षी असतील, छोट्या छोट्या पर्णजीवी वनस्पती असतील, वन्य छोटे प्राणी आहेत, या ठिकाणी सगळ्यात मोठं अभयारण्य आहे त्यातील पक्षी असतील, या सगळ्यांना खाद्य देखील यांच्यामुळेच उपलब्ध होतं आणि त्यामुळे या ठिकाणचं पर्यावरण अत्यंत सुंदर राहिलेलं आहे असं सर्वसाधारणतः एक चित्र आहे. पण अशा काळामध्ये पैठणमध्ये आता नव्यानं सौर प्रकल्प होतोय आणि त्यामुळे हा सर्व समाज धास्तावलेला आपल्याला दिसतो.
आणि विशेष म्हणजे असं म्हटलं जातं की हा सौर प्रकल्प याच विद्यमान पक्षाच्या केंद्रीय मंत्र्याच्या जवळच्या नातेवाईकांचा आहे आणि त्या अनुषंगानं समाजानं बऱ्याच मोठ्या प्रमाणात, हा केवळ एक कहार समाज म्हणून नाही तर भिल्ल समाज आहे, त्याशिवाय इतरही अनेक समाज या मच्छीमारीवर जगतात. आणि मासेमारी हा व्यवसाय केवळ नाही तरी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत आवश्यक असलेला आहार ही लोक सगळ्यांना देतात. आपण या ठिकाणी सगळ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, यांच्याकडे जाणार आहोत आणि यांच्याशी संवाद करणार आहोत. तर इथे एक ताई बसलेल्या आहेत. ताई नमस्कार. जवळ जाऊ आपण या ठिकाणी
आम्हाला जे सूरज कल्प रद्द आहे ना, ते बंद ज्यांनी केलं त्याला आम्ही मतदान करू.
जवळ जवळ. अच्छा, जो त्या सौर प्रकल्प रद्द करेल त्याला मतदान.
हा, मतदान करू. हा,
मग सध्या सौर प्रकल्प रद्द करण्याचं काही आलंय का?
ते आलं का नाही आलं, पण ते आम्हाला ते केल्याशिवाय आम्हाला कोणाला मतदान
आम्हाला अजून काही बातमी कळलीच नाही.
फक्त फक्त आश्वासन देत आहे.
करायचंच नाही, करायचंच नाही आम्हाला.
काय चाललंय ते काहीच माहीत नाही. फक्त आश्वासन देत आहे. प्रत्येक वेळेस आता 2-3 वेळेस मोर्चे झाले, फक्त आश्वासन देत आहे. पण त्याचा आम्हाला रिझल्ट पाहिजे, आम्हाला प्रूफ पाहिजे त्याचं.
आमच्या गरीब लोकांचं हे
जे जे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करीन आम्ही त्याला मतदान करणार.
कोणालाच नाही करू शकता आमचा कारभार.
पण सध्या तुम्हाला काही अडचण आहे का व्यवसाय करायला?
सध्या अडचण नाही आम्हाला, पण जेव्हा आमचं होईल तेव्हा, नाही तर आम्हाला करायचंच नाही मतदान.
नाही, म्हणजे अडचण म्हणजे माल नाही लागला, काही नाही.
मग तुमची अडचण नाही मग मतदान का नाही करायचं?
मग अडचण नाही तर काय, किती अडचण येऊन राहिलं सर, भरपूर अडचण दे ना आम्हाला.
हे आता पाणीत जाणारे लोक उभं राहिले, त्यांना माल नाही. आम्ही आमचं कसं करायचं, कसं करणार? हा सगळ्या व्यवसायाचेच लोक बसलेले आहेत.
हा हा.
त्या लोकांना हे व्यवसाय जर बंद केला तर काय करणार आम्ही लोक? आम्ही सगळे लोक हातावरचे लोक आहेत. आमचे मेंबरांचं जर नाही ऐकत हे लोक तर आम्ही काय करणार? आमच्या धरणावरती तेवढा हक्क पाहिजेच का नाही?
किती वर्षापासून हा व्यवसाय करतो तुम्ही?
आम्ही आमची सारी पिढीने पिढी गेली याच्यात.
थांबा सर, आम्ही दगड उचलले, आम्ही छोटे छोटे दगड उचलले धरणाचे.
हा,
तुम्हाला काय सांगा तुम्हाला, मग धरण दगड उचलले आम्ही, स्वतः काम केलं लहान लहान असे होत मुलीसारखे.
धरणाच्या टायमाला. अच्छा, म्हणजे या धरण निर्मितीमध्ये तुम्ही स्वतः काम केलेलं.
धरणाचं काम सगळं आमच्या माणसांनी केलेलं. आम्हाला आमचे सासरे लोक सगळं म्हणतात आमची पिढी गेली म्हणे.
तो धरण आम्हाला नाही होणार, मग त्याचा उपयोग काय आम्हाला?
या ठिकाणी या लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात कष्ट घेऊन हा व्यवसाय केलेला आहे. ही छोटी मुलगी इथे बसलेली आहे, काही छोटी मुली आहेत.
हा बोल
तुम्हाला याविषयी काही कळतं का रे? सौर प्रकल्प काय आहे याविषयी काही माहिती आहे का? जवळून ये.
सौर प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. त्यांनी जर हिसकून घेतलं तर आम्ही कसं करायचं? धरण आमची रोजी रोटी, ते जर हिसकून घेतलं आम्ही कसं खायचं, कसं करायचं?
तू कुठल्या वर्गात शिकतेस?
सहावी.
आता तुला माहिती आहे की सौर प्रकल्प झाला तर आपल्याला फुकट मोठ्या प्रमाणात वीज मिळेल आणि याचा फायदा होईल का तोटा होईल मग?
तोटा.
अच्छा, तुमच्या व्यवसायाला तोटा होईल.
हो.
बर, तू कधी गेलीस का मासेमारीला?
हा.
हो, तुला पण तुझे वडील वगैरे जातात.
हो.
ओके.
त्यांचे दादा जातात, त्यांचे चुलते जातात.
या ठिकाणी कहार समाजाचे काही मंडळी बसलेली आहेत, काही मुली आहेत. या ठिकाणी एक आणखी कन्या आहे, तिची आपण चर्चा करूयात. काय वाटतं तुला या सौर प्रकल्पाविषयी?
सौर प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. ते जर आज आमचं काहीच नाही आहे. एवढे मोठं हे उपाशी मारेन आम्ही, ते वेळ येऊ देणार नाही आहे. आम्ही त्याला मतदान पण नाही देणार आहे. ते सौर प्रकल्प रद्द झालाच पाहिजे.
आता तुझं मतदानच नाहीये, मग तू तुझ्या आई वडिलांना वगैरे म्हणणार का मतदान करू नका म्हणून?
माझे मम्मी. हो.
का ते तुला म्हणतात आम्ही मतदान करणार नाही?
नाही, त्यांना म्हणणार.
अच्छा, या ठिकाणी कहार समाजाचे नेते बजरंग लिंबोरे आहेत आणि गेल्या अनेक महिन्यांपासून पैठणच्या सौर प्रकल्पाचा गोंधळ चालू आहे. त्यासाठी यांनी जलसमाधी आंदोलन केलेले आहे, उपोषणं केलेली आहेत, अर्धनग्न आंदोलनं केलेली आहेत. वेगवेगळ्या आंदोलनांनी अक्षरशः पूर्ण जिल्हा कहार समाज आणि तत्सम समाजानं अगदी बंद केलेला आहे. पण तरी अद्यापही त्या प्रकल्पाविषयी कुठलाही निर्णय शासनाकडून झालेला नाही. त्याविषयीची काय प्रक्रिया झालेल्या आहेत, न्यायालयीन प्रक्रिया काय चालू आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण बजरंग लिंबोरे यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा आणि जालना जिल्हा हे तिन्ही जिल्हे मिळून जायकवाडी जलाशयामध्ये जे मासेमारी करतात, जवळपास 25,000 कुटुंब जायकवाडी जलाशयामध्ये मासेमारी करून पारंपरिक पद्धतीने आपली उपजीविका भागवितात. त्यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाने तरंगता फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प चालू करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याविरोधात मागील 6 महिन्यापासून आम्ही अनेक आंदोलनं केली. मग ते धरणे आंदोलन असतील, मोर्चा असेल, आमरण उपोषण असेल, जलसमाधी असेल, असे अनेक आम्ही आंदोलनं केली, पण शासनाने अद्यापही कुठलीही दखल घेतलेली नाही. मुळामध्ये जायकवाडी जलाशयामध्ये पक्षी अभयारण्य आणि इको सेन्सिटिव्ह झोन आहे. मुळामध्ये कुठलीच ॲक्टिव्हिटी तिथं करता येत नाही, पण केंद्रीय मंत्री भागवत कराड साहेब यांच्या दबाव तंत्राखाली हे सर्व यंत्रणा काम करते. मुळामध्ये कुठलीही NOC न घेता इथे कातपूरमध्ये 124 गट नंबरमध्ये 15 एकर जागा सबस्टेशन पोल उभारण्याकरिता देण्यात आलेली आहे. जायकवाडी जलाशयावर 30% मृत्यूसाठा भाड्याने दिलेला आहे. त्याचं 54,55,000 रुपये असं NPDC कंपनीला राज्य शासनाला ते भाडं देणार आहे. आणि जायकवाडी जलाशयावर आणि सबस्टेशन पोल उभारण्यासाठी अंदाजे खर्च किती येणार आहे त्याचं टेंडर निघलेलं आहे.
मतदारसंघ हा गेल्या 25 वर्षापासून पारंपरिक पद्धतीनं रावसाहेब दानवे या ठिकाणचे मंत्री आहेत, तेही केंद्रीय राज्यमंत्री आहेत. तर त्यांच्या वतीनं पैठणमध्ये रेल्वे येणार होती. जसं सौर प्रकल्पाची समस्या भागवत कराड यांनी उभी केलेली आहे, तशी रेल्वेची पण समस्या पैठणमध्ये होती. तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
रावसाहेब दानवे यांनी या पैठण तालुक्याकडे गेल्या 10 वर्षापासून दुर्लक्षच केलेले आहे. पैठणला जी रेल्वे येणार होती ती रेल्वे इतर ठिकाणी त्यांनी नेऊन या तालुक्यावर अन्याय केलेला आहे. त्यामुळं ते जरी या निवडणुकीत उभे राहिले असतील तरी पैठणची जनता त्यांना यावेळेस मतदान करणार नाही.
पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की रावसाहेब दानवेला तगडा उमेदवारच विरोधक नाही आहे.
तगडा उमेदवार जरी नसला तर
कोण आहे सध्या उमेदवार, कोण आलेला आहे आता महाविकास आघाडीकडून? डॉक्टर कल्याण काळेंचं नाव आलेलं आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कल्याण काळे आणि रावसाहेब दानवेंमध्ये संघर्ष होईल?
दोघांमध्ये संघर्ष होईलच, परंतु या ठिकाणी मराठा समाजाचं जो मतदान आहे ते गोपनीयरित्या मराठा समाजही या ठिकाणी त्यांच्याच उमेदवाराला मतदान करू शकेल अशी एक खात्री वाटते.
नाही, आता सध्या मराठा समाजाच्या वतीनं साबळे म्हणून आहेत, मंगेश साबळे, त्यांचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चालू आहे. जर मराठ्यांचं वोटिंग डिवाईड झालं तर कल्याण काळेला धोका होणार नाही?
नाही, मराठ्यांचं जर डिवायडर मतदान जर झालं तर या ठिकाणी कल्याण काळे निवडून येऊ शकतील.
म्हणजे असं तुम्हाला वाटतं?
हो.
म्हणजे मागच्या वर्षी जसं संभाजीनगरमध्ये झालं, हर्षवर्धन जाधव मराठा समाजाच्या वतीने उभे राहिले आणि चंद्रकांत खैरेनं घेऊन पडले आणि इम्तियाज जलील तिथे आमदार झाले, खासदार झाले. तसंच इथे पण बदल होऊ शकतो आणि पारंपरिक भाजपचा मतदारसंघ भाजपकडून जाऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
मत विभागणी जर बरोबर झाली तर या ठिकाणी दानवेंना फटका बसून या ठिकाणी कल्याण काळे निवडून येऊ शकतील.
तुमच्या पैठण तालुक्याचा काय नूर आहे? तुम्ही विद्यमान खासदारांच्या अनुषंगाने आहात की काही बदल तुम्हाला अपेक्षित आहे या मतदारसंघामध्ये?
पैठण तालुक्याचं तर आता विद्यमान खासदारांचं ना आमचं काही हेच नाही, बदल व्हायलाच पाहिजे. कारण की खासदार साहेबांनी आतापर्यंत पैठण तालुक्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही, कुठल्याही जनतेकडे लक्ष दिलं नाही. आमचा समाजही खासदार साहेबांकडे खूप चकरा मारू मारू थकलं आहे का सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा, याच्यावर तुम्ही लक्ष घालावं. त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आम्हाला दिलेली नाही. तर आमचा पूर्ण समाज त्यांना पूर्णपणे निषेध करतो की त्यांना कुठल्याही प्रकारची वोटिंग करणार नाही आणि सपोर्ट करणार नाही.
या ठिकाणी आपण पाहतोय की बऱ्या प्रमाणामध्ये सध्या विद्यमान असलेल्या खासदारांविषयीचा रोष आहे. येणाऱ्या काळामध्ये हा सर्व प्रकल्प रद्द व्हावा आणि पैठणसाठी रेल्वेचीही सुविधा व्हावी अशा विविध मागण्यांच्या अनुषंगानं हा समाज बसलेला आहे. हजारो लोकांची उपजीविका असलेला हा समाज आणि यांच्यावर पर्यावरणाचाही संतुलन राखण्याची जबाबदारी कित्येक वर्षापासून पारंपरिक चालू आहे, परंतु अद्याप तरी कुठलाही आशेचं किरण दिसत नाही दखनी स्वराज्यासाठी.
संघाच्या महिला मतदाराचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊयात. सध्याचे विद्यमान खासदार आहेत रावसाहेब दानवे. आता महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळेंना तिकीट मिळालेलं आहे, त्यांचं नाव जाहीर झालंय. मराठा समाजाचं बऱ्याच दिवसापासून आंदोलन चालू आहे, त्यांच्या वतीनं उमेदवार देण्यात आलेले नाही, पण मंगेश साबळे हे बऱ्याच वर्षापासून मराठा समाजामध्ये काम करतात म्हणून त्यांनी स्वतःलाच खासदार म्हणून जाहीर केलेलं आहे. या सगळ्या गोंधळामध्ये तुमच्या समाजाचं मतदान हे कुठल्या दिशेनं असेल?
आमच्या समाजाचं मतदान म्हणजे हे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे अगोदर, त्याच्यानंतर ते पुढचं काय आहे तर पुढच्या पुढं बघू. तोपर्यंत आम्ही कोणाला मतदान करणार नाही.
पण तुमच्या मतदानाच्या बहिष्कारानं काय परिणाम होईल असं तुम्हाला?
म्हणजे आमचे भील भोई कहार समाज 3-4 लाख लोक आहेत, कसं काय निवडून देऊ आम्ही त्यांना?
4 लाख से कार.
मग तुम्ही विरोधात मतदान केलं पाहिजे ना, एखाद्या कुठल्या तरी विरोधात मतदान केलं पाहिजे.
मग
तुम्ही जर मतदान नाही केलं
जे आम्हाला साथ देईन त्याला आम्ही मतदान करू.
सध्या
आमच्या समाजाला काही नोकऱ्या नाही, काही नाही, काही नाही, काही शेती नाही. आमचे पोर लहान लहान, ते धरणाचं काम पण सुद्धा आम्ही केलेलं आहे, लहान लहान लेकरं घेऊन
हा, म्हणजे ज्या धरणाचं बांधकाम तुम्ही स्वतः केलेलं आहे तेच धरण तुमच्या मुळावर उठले असं तुमचं मत आहे.
स्वतः केलेलं आहे आम्ही. आमच्या मुळावर उठलं धरण नाही उठलं आमच्या मुळावर, हे मंत्री लोक आमच्या मुळावर उठलेले, खासदार आमदार मंत्री लोक.
म्हणजे
हे रद्द झालं पाहिजे.
या सध्याच्या राजकारणी लोकांनी आपल्या व्यवसायावर गदा आणण्याचा प्रयत्न चालवला.
हा,
बर, सध्याचे आपले खासदार,
त्यांना आम्ही निवडून देणारच नाही, त्यांना मतदान बी करणार नाही.
सध्या आपले खासदार हे भाजपचेच आहेत.
भाजप असू, शिवसेना असू.
कोई कितने करवा के टेन्शन नको लेऊ.
मित्रांनो, मी डॉक्टर किशोर पाठक, मानद वन्यजीव रक्षक, वन विभाग, छत्रपती संभाजीनगर. तर आता सध्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे विविध पक्षाचे लोक आपल्याकडे येतात मतं मागण्यासाठी. सध्या आपल्या जायकवाडी धरणावर मोठं संकट आहे. एकतर ते संकट म्हणजे केंद्रीय मंत्र्यांतर्फे इथे सोलार पॅनल टाकण्याची तयारी चालू आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की जायकवाडी हे पक्षी अभयारण्य आहे. याच्या व्यतिरिक्त सिंचनासाठी आणि औरंगाबाद MIDCसाठी आपल्या पूर्ण शहराला आणि अनेक खेडेगाव वगैरे या परिसरात जे आहे त्यांचं सिंचन आणि पिण्याचं पाणी हे फक्त जायकवाडीवर अवलंबून आहे. तर या जायकवाडीवर सोलार पॅनल टाकण्याचं प्रयोजन अनेक दिवसापासून सुरू आहे. त्याला मासेमार आणि आमच्या पर्यावरण प्रेमींचा पण विरोध आहे. जर इथे सोलार पॅनल टाकले गेले, एकतर पहिली गोष्ट हा जैवविविधतेच्या दृष्टीने हॉटस्पॉट आहे, म्हणजे अतिसंवेदनशील क्षेत्र आहे, ज्याला इको सेन्सिटिव्ह झोन म्हणतात. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये कुठलंही डिस्ट्रक्टिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह खोदकाम ॲक्टिव्हिटी काहीच करता येत नाही. असं असताना सगळे नियम वन खात्याचे आणि बाकीचे नियम आहेत ते धाब्यावर बसून केंद्रीय मंत्र्यांना या ठिकाणी सोलार पॅनल टाकण्याची घाई झालेली. एकतर पहिले पक्षी अभयारण्य आहे आणि दुसरं इको सेन्सिटिव्ह झोन आहे. या ठिकाणी तुम्ही सोलार पॅनल टाकल्यानंतर फार मोठे अपप्रकार होणार याचे, पाण्यावर याचे जे परिणाम होणार आहेत ते फार मोठे दुष्परिणाम होणार आहेत. सोलार पॅनल टाकल्यानंतर आतमध्येपर्यंत याच्यामध्ये हवा जाणार नाही. शिवाय सोलार पॅनलमुळे हे पाणी झाकलेलं राहणार आहे, याला तवंग येऊ शकतो, युट्रोफिकेशन होऊ शकतं, इथे शैवाळ वनस्पती खूप वाढू शकते आणि पाण्याची गुणवत्ता खराब होऊन मासे वगैरे यातले जे जलचर आहेत ते मरू शकतात. म्हणजे मासेमारांवर उपासमारीची वेळ आहे, परंतु शेतीला आणि शहरांना जे पाणी पिण्याला मिळतं ते सुद्धा दूषित होण्याची शक्यता आहे. तर या सोलार पॅनलसाठी आपण अत्यंत व्यवस्थित म्हणजे विरोध केला पाहिजे तीव्रपणे. इथे येणारे वेगवेगळे पक्षी हे शैवाळ खातात, पान वनस्पती खातात, पाण्यातले कीटक खातात आणि पाणी स्वच्छ ठेवतात. तर हे पक्षी अभयारण्य सहजासहजी आम्ही केंद्रीय मंत्र्यांचं ऐकून सोलारच्या घशात जाऊ देणार नाही. त्यासाठी आपण सगळ्या मासेमार बांधवांनी, पैठणवासियांनी सुद्धा तयार राहायचं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.